जिल्ह्यामध्ये आपण अजून जे सगळे आपले 8 ठिकाणी निवडणूक आहे, 4 भंडारा जिल्ह्यामध्ये, 4 गोंदिया जिल्ह्यामध्ये, तर आपण 8ही जागाची उद्या दुपारपर्यंत सगळ्या उमेदवारी आपण फायनल करून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्ही अधिकृतपणे सर्वे चांगलं कंपनीकडून करूनच आपण निर्णय करत आहोत. असा कोणी समजू नये की फक्त आपण ठरवलं म्हणून आपण दिलं असं नाही आहे. त्याच्या मागे काहीतरी आपण अभ्यास पण केला आहे, जानकारी घेतली आहे, कोणाची प्रतिमा कशी आहे, कोणाचे बद्दल लोकांचं मत काय आहे, हे सगळं समजून घेतल्यानंतर आपण उमेदवारी आपण देत आहोत. आणि दुसऱ्या बाजूला पक्षांतर्गत सुद्धा भंडारामध्ये सुदैवानी सगळ्यांनी, जितके प्रमुख लोक आहे, जितके उमेदवार आहे, सगळ्यांनी पण जवळपास एकमतच व्यक्त केलं ते सुषमा सागरकरसाठी. आणि त्यामुळे चांगली गोष्ट आहे, सगळ्यांच्या जेव्हा एकमत असतो, एक चांगला वातावरण तयार करण्यामध्ये सगळ्यांच्या म्हणजे एक उत्साहाने सहभाग होतो. आणि ते आपण योग्य रीतीनं जर आपण केलं तर भंडारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काही नवीन नाही आहे. एक मागची एक 5 वर्षाची रेजिम, 4 वर्ष तो आपला ॲडमिनिस्ट्रेटर होता, 5 वर्षाची रेजिम वगळता मागील 25-30 वर्ष आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच इथे नगराध्यक्ष बनत आलेला आहे. आणि त्यामुळे आपल्याकडे टीम चांगली आहे, लोक जुने पण आहे, नवीन पण आहे, अनुभवी आहे, लोकप्रिय आहे, काम करणारे आहे. त्यामुळे आपल्याला एकदम असा कोणी असा वॉकओव्हर म्हणजे कोणी आला आणि आम्ही जिंकून येणार असा काही गृहीत धरून चालणार नाही. आपण सक्षम आहो, इतरांनी आपली चिंता करावं लागेल. आपल्याला इतरांची चिंता करण्यापेक्षा कोणी समजू नका की कोणी बाहुबली आहे आणि म्हणून ते निवडून येणार आहे, की कोणी काय आहे. किती बाहुबली लोकांना आम्ही निवडून दिलेलं आहे मागच्या काळामध्ये हे आम्हाला माहीत आहे. तर कोणी काही असा विचार करू नका की कोणाच्याच म्हणजे काय, ठीक आहे, दोन पैसे आणि पैसेमुळे नुसते निवडणूक, पैसे माध्यम आहे, जरूर लागतात, पण पैशाच्यामुळे कोणी समजत असेल की मी निवडूनच आलो असं अजिबात होत नाही. जितके लागतात तेवढे खर्च करावंच लागते आणि ते होणार, पण फक्त पैशाच्या आधारावर कोणी जिंकून येत नाही. लोक पैसे घेतात आणि वोट दुसऱ्यांना ज्यांना जिथे द्यायचे असते तिथे बरोबर देतात. समजने वाले को इशारा काफी है.
आणि म्हणून आता जास्त काही बोलायचं नाही आहे, आता कामाला लागा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एक आपली एक वेगळी ओळख आहे. आपण आहो महायुतीमध्ये, पण आपली ओळख आपण कायम ठेवली आहे. आपण शिवशाहू फुले आंबेडकराला मानणारा आपला पक्ष आहे. आपण सर्वांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहो, त्याच्यात मध्ये काय दुमत नाही. म्हणजे कोणी असं समजू नये की आम्ही कोणाच्या विचारांनी, सगळ्यांच्या विचारांनी सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहोत. आणि त्यामुळे जे आपल्याला मानणारा वर्ग आहे इथे मोठ्या प्रमाणामध्ये ते जेव्हा सगळ्यांचे नाव बघतील ना आणि चिन्ह बघतील तेव्हा आपल्याकडे जास्त त्यांच्या वळण राहणार आहे, हे पण समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे इतरांना चिंता असली पाहिजे, आपल्याला चिंता आपण म्हणजे नियोजन चांगला करा, मेहनत करा. असं नाही आहे की घरी बसून कोणी आपल्याला वोट घरी बसून देणार आहे असं नाही आहे. काम तर करावंच लागणार आहे, घराघरापर्यंत जावं लागणार आहे. आणि यंग टीमनी जास्त एक वातावरण निर्मिती करण्याच्या काम सुद्धा हे आवश्यक आहे. हेमंत महाकाळकर नुसतं अध्यक्ष बनून नाही, पण तुम्ही बाकीचे सगळ्या लोकांना पण सोबत टीम करा आणि त्यामुळे एक वातावरण उत्साहाचा निर्माण शहरामध्ये दिसला पाहिजे. मी तर येणारच आहे, प्रचाराला येणार आहे, असं समजू नका की आपण फक्त आज बोलून गेलो होतो, असं नाही आहे. आणि तुम्ही असं नको समजा की मी बऱ्याच दिवसांना आलो म्हणजे मला काय माहीत नसते. मी बरोबर दररोज हे नाना भाऊलाही माहीत आहे, धनंजयलाही माहीत आहे, सुनील भाऊलाही माहीत आहे, राजू जैनला माहीत आहे, राजू भाऊ कारेमोरेला माहीत आहे. मी फोन करून सगळ्यांची माहिती घेत असतो, असं नको समजा. आणि इतरांच्याकडूनही घेतो मी, आणि मी माझ्या इंडिपेंडंट सर्वे पण करून घेतो. कोणी मला हे सांगण्याची गरज नाही की भंडारा गोंदिया जिल्ह्याची गल्ली कोणती आहे, म्हणजे सगळी मी पाठ आहे मला. एवढे वर्ष आम्ही काही घालवले नाही आहे. आम्हाला सामाजिक ध्रुवीकरण माहीत आहे, लोकांच्या बद्दल लोकांचं मत कसं आहे, कौल कसा आहे, सगळं आम्हाला समजते. आणि त्यामुळे त्या बाबतीत कोणी काही असं समजू नये की आम्ही निर्णय कोणाच्या ऐकण्यावरच आम्ही घेणार आहोत, असं नाही आहे. मी स्वच्छ सांगतो, नेत्यांनाही सांगतो सगळ्यांना की जिथे जिथे मला जे सर्वेमध्ये बरोबर दिसेल त्याच्यावरच भर मी जास्त देणार आहे. कारण शेवटी आपल्याला जागा निवडून आणायची आहे, आपल्याला आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना योग्य न्याय द्यायचा आहे, कोणाला आपल्याला डावलायचा नाही आहे. याच्यामध्ये माझा कोण आणि दुसऱ्यांचा कोण हे नाही. प्रफुल्ल पटेल जे आहे ते सगळ्यांच्यासाठी आहे, पक्षामध्ये अंतर्गत छोटी मोठी गोष्ट घडत असते, पण मी तर सगळ्यांच्या मी म्हणजे वाली आहे ना, मी सगळ्यांच्या म्हणजे तुम्ही मला नेता मानतात तर मग मला सगळ्यांना समान न्याय द्यावा लागते. मी काय असं नाही आहे की हा माझा लाडका नाही तो माझ्या पारखा, असं मी कधी माझ्या मनामध्ये ठेवत नाही. आणि पक्षाच्या हित तर पहिले बघतो, पक्षाच्या हित मग मी नाही बघितलं तर मग कोण राहणार बघायला? एवढा मोठा म्हणजे आम्हाला तुम्ही नेते म्हणतात, खासदार म्हणतात, राष्ट्रीय नेता म्हणतात, मग काय आमच्या राहील जर आम्ही असं करायला गेलो नाही. भंडारा जिल्ह्याच्या, गोंदिया जिल्ह्याच्या प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लहान किंवा मोठा कार्यकर्ता किंवा नेता हा माझ्यासाठी समान नजरेने मी बघून त्यांना न्याय देण्याचा मी पूर्णपणे काम करणार आहे. प्रयत्न नाही, तसाच मी करणार आहे. जे योग्य असेल पक्षासाठी तो निर्णय तो घेतला जाईल. आणि जे मी इंडिपेंडंट पण सर्वे का करतो, कारण मला पण माहीत असलं पाहिजे. माझा काय अभ्यास असतोच, काही असं नाही आहे, पण त्याचबरोबर मला पण काही त्या आधार पाहिजे की भाई ठीक आहे, मी जे बोलतो विचार करतो, इतर जे बोलतात विचार करतात, त्यामध्ये तथ्य आहे की नाही. कारण दररोजची जनसामान्याची परिस्थिती काय आहे काय नाही ते पण थोडीफार छोटी मोठी बदलत असते, ते आपण आपल्याला खात्री करून घेतला पाहिजे. म्हणून व्यवस्थित निर्णय सगळ्यांना विश्वासात घेऊन पण योग्य रीतीनं ते घेतला जाईल. कोणी असं समजू नये की मी कोणावर अन्याय करणार आहे, अजिबात असं होता कामा नये. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आता या भंडारामध्ये आपण अध्यक्षांच्या उमेदवारांची एकमतानेच जवळपास आपण निर्णय केलेला आहे. आणि जे वॉर्ड वाईज पण प्रभाग वाईज पण जे आपले आहे आणि खूप अनुभवी जुने नेते आहे ना, सर्व समाजाचे आहे, सर्व विचाराचे आहे, सर्व परिचित आहे आणि भंडारामध्ये ज्यांची एक चांगली पकड आहे असे नेते पण आपल्याकडे आहे. इतरांच्या पेक्षा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे चांगले आणि अनुभवी लोक आहे, त्या हिशोबाने आपण काम करायचं आहे.